मित्रांनो, गहू आपले आता हंगामात यायला लागलेले आहेत. थंडी चांगल्या पद्धतीनं पडत असल्यामुळं गव्हाचं आपल्या उत्पन्न चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे. प्लॉट बघू शकता, अतिशय चांगला प्लॉट आहे या ठिकाणी आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न या ठिकाणी गावेल. पण आता शेतकरी मित्रांनो, लोंब्या बाहेर पडायला लागलेले आहेत, पोटरे फुगायला लागलेले आहेत. म्हणजे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी हे कशा पद्धतीनं या ठिकाणी हे फुगायला लागलेले आहे बघू शकता. याच्यातूनच लोंबी गव्हाच्या बाहेर पडणार आहेत. तर ह्या चांगल्या पद्धतीनं मोठ्या आणि चांगलं फुल पेणाऱ्या ताकदीनं याव्यात यासाठी भरावं लवकर, यासाठी शेतकरी मित्रांनो काय करायचं, एक कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर त्याची फवारणी केली तर तुमच्या लोंब्या आतूनच निघत असताना चांगल्या पद्धतीच्या सदृढ लांब अशा निघणार आहेत, त्यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, 13-0-45 हे तुम्ही वापरायचं आहे. त्याच्यामध्ये पंपाला 80 ग्रॅम तुम्ही घ्यायचं आहे, कॅल्शियम नायट्रेट त्याच्यासोबत घ्यायचं आहे, ते सुद्धा पंपाला 80 ग्रॅम घ्यायचं आहे आणि सोबत बोरॉन सुद्धा घ्यायचं आहे. बोरॉन 20 ते 25 ग्रॅम पंपाला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये टॉनिक सुद्धा घ्यायचे आहेत. तर टॉनिक्स कोणकोणते घ्यायचे, तर त्याच्यामध्ये टॉनिक्स घेत असताना तुम्ही सागरिका, इसाबेन, बायोझाईम हे असं चारचं कॉम्बिनेशन करून हे 40 मिली न वापरायचं आहे. इसाबेन, बायोझाईम आणि सागरिका तुम्ही 40 मिली पंपाला घेऊन वापरायचं आहे. आणि असं कॉम्बिनेशन जर तुम्ही फवारलं तर शेतकरी मित्रांनो, हा गहू जेव्हा तुमचा पोटऱ्यात बाहेर पडत असतो, लोंब्या येत असतात, तेव्हा या लोंब्या सुरुवातीपासूनच सदृढ चांगल्या फुलं देणाऱ्या आणि लांब मोठ्या निघणार आहेत आणि भरायला लवकर मदत होणार आहे. त्यामुळे तुमचं गव्हाचं पीक चांगल्या पद्धतीनं भरणार आहे आणि चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.